आरक्षणाचा लढा चौदा महिने झाला आपल्या महाराष्ट्रामध्ये चालू आहे आणि ते लढा जिवंत ठेवण्याचं काम संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांनी केलंय आणि ते व्यक्तिमत्व आपल्या समोर आज आलेलं आहे. कारण की चौदा महिने झालं दादा आम्ही तुमची वाट बघतो. मागच्याही एका सभेच्या वेळेस तुम्ही आमच्या जवळून गेलात पण आमच्या गावाला आला नाही. आज आमच्या गावाला आल्याच्या नंतर आमचं मन भरून आलंय. आम्ही तुम्ही काल येणार आहेत म्हणून आमच्या जवळजवळ गावातल्या बऱ्याचशा व्यक्तींना झोपी आल्या नाही. म्हणजे ते स्वप्न सुद्धा विचार करीत होते आपल्या गावात पाटील येणार आहेत. मग विचार करा तुमच्यावर समाज किती प्रेम करतो. मी सुद्धा रात्रभर झोपलो नाही, सकाळपासून आम्ही काम करतो. त्या कामाचा अभिमान अजिबात नाही. तुमच्याकडे बघितल्यानंतर ते काम झिरो वाटतंय. तुम्ही जे काम केलंय त्याच्यासाठी आम्हाला अभिमान वाटतोय, आमच्या गावकऱ्याला अभिमान वाटतोय आणि आमच्या सर्व पंचक्रोशीतील सर्व नागरिकांतर्फे तुमचा शतशः आभार मानतो आणि स्वागत करतो आणि आपल्याला विनंती करतो की आपल्या आम्हाला मार्गदर्शन करावं. एक मराठा. माननीय संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील.
आपल्या रेतोरे गावातील सगळ्या बांधवांना मानाचा जय शिवराय. आपल्या अमोल भैयाने सांगितल्याप्रमाणे चौदा पंधरा महिन्यापासून आरक्षणाची लढाई सुरू आहे आणि शेवटच्या क्षणापर्यंत आपल्याला जिंकायचे. मी सकाळी सांगितलं, आत्ताही सांगतो, तात्पुरता आनंदात मराठा समाजाने रमून जायचं नाही. आपल्याला आयुष्यभराचा आनंद पाहिजे, जेणेकरून मराठ्यांच्या पोराला आरक्षण दिलं तर आपला समाज आणि आपलं कुटुंब आयुष्यभरासाठी आनंदी राहणार आहे. हे राजकारणाचे चार दोन वर्षे जाते, प्रचाराचे वीस पंचवीस दिवस जाते. आपल्यात हा आनंद ठेवू नका. आपल्याला आयुष्याचा लढा टिकवायचा आहे. त्यासाठी आपण भूमिका सुद्धा निर्णय त्या दिवशी घेतली की समाजाचा लढा टिकला पाहिजे. या राजकारणाच्या नादात आपला लढा बंद पडता कामा नये. तुमच्या गावच्या नोंदी निघाल्या का? हायला तुमचं माहीत झालं का? आम्ही कसे झोपलो काय? आता होईल मग होईल, आम्हाला किती पण द्यायना आरक्षण.
आता तुम्हाला कळलं आरक्षणाची किती ताकद आहे. एक दोन चार वर्ष जाऊ द्या, तुमच्या या गावात घरागणीशी एक मुलगा नोकरीला लागलेला दिसणार आहे तुम्हाला आरक्षणामुळे. एवढी मोठी ताकद आहे आरक्षणात आणि तेच मिळवण्यासाठी आपल्याला पुढच्या काळातही लढा द्यायचा आहे. आता तुम्हाला मिळालंय, पण तुमच्या भावाला राज्यातल्या सगळ्या मराठा समाजाला आरक्षण मिळाले. कुठं चालले हे एक एक जोडायला चालले का? एक एक माणूस कसं काय कमी व्हायला हो? तेव्हाच म्हणलं जोड केलं, कारण इकडे बट्ट्याचा वास आला. बट्ट्याच आहेत ना, जा बरे माणसं. मी सकाळपासून उपाशी आहे. मी बसून बोलणार होतो, म्हणले म्हणते की बसून बोलत, मग उभा राहिलो. म्हणलं मी उभा राहिल्यावर मला दिसन कोण कोण सटकत आहे जेवायला तिकडे. थांबते मला बघितलं, पण कशात थांबायचं, गेले सगळे लगेच. तुम्हाला आरक्षण मिळालंय, पण तुमच्या भावाला त्या राज्यातल्या समाजाला आरक्षण मिळणं गरजेचं. त्यासाठी मागं सरकू नका. तुम्हाला मिळालंय मग तुम्ही शांत नका बसू. काही करून आपल्याला हा लढा जिंकायचा. पुढं पुन्हा ही निवडणूक संपली की आपलं सुरू होणार आहे आंदोलनाचा लढा. तुम्हाला पुन्हा त्यात सहभागी व्हावं लागेल. होणार ना? कारण मी तुमच्या जीवावरच लढतो. साथ थोडी सुद्धा सोडू नका. हे वीस पंचवीस दिवस थोडे बेकार आहेत, याच्यातलं एक पळू नका इकडं तिकडं. या नेत्याच्या मागे जाय, त्या नेत्याच्या मागे जाय, त्याने काय आरक्षण नाही दिलं आपल्याला. गळ्यात हात टाकला की बसले गाडीत. असं करू नका. आपल्याला आरक्षण द्यायला पाहिजे तर त्यांनी दिलं नाही, उलट नाही देणाऱ्याला टाका पाडून. त्याच्या लेकराला आपल्या जीवावर आयुष्याचं मिळालं, त्याचे गेले परदेशात शिकायला, आपल्या थोडी तिथं उसत. तरी आपण त्यांच्याच मागे आहेत. आणखी ठरलं नाही आपलं पाडापाडीचं. हा, मी का आज बाहेर निघालो की अर्धे कोमात गेले. त्यांना वाटलं काही म्हणतोय काय म्हणतोय काय. आपल्या त्यांचे दलाल आणून बशी देते. दलालच म्हणावं लागेल ना, समाजाचं ऐकून त्यांना सांगणारा समाजाचा माणूस म्हणजे तो जातवान असू शकत नाही. मग आमच्या गाडीतल्याला फोन येतात, मी आता ऐकलं म्हणून ते विषय काढला नाही, दिवसभर कुठं काढलाय. आमच्या गाडीतल्या एक फोन आला, म्हणले होय पेपरला बातम्या लागायला लागल्या, पाडापाडी म्हणजे म्हणले काय. आणखीन म्हणलो नाही, म्हणणार आहे, आणखीन म्हणलो नाही, बघू थोडे दिवस शेवटच्या टप्प्यात काय होतंय काय नाही. यांची मजा तर घेऊन तो सध्या नुसती मजा घ्यायची यांची. आले गेले नुसते जाऊन कुणी प्रचाराला जायचं नाही, सभाला जायचं नाही बरं का कुणाच्या. खुशाल लिंबाखाली गोधडं टाकायचं झोपायचं.
तेव्हा मंदिरात आला, आपलं घरी जाऊन बसलं, मग ते घरी आले का आपण मंदिरात यायचं, येडच झालं पाहिजे. त्याला पंधरा दिवसाच्या डॉक्टराच्या गोळ्या सुरू झाल्या पाहिजे, ते जाणाऱ्या डॉक्टराच्या. आपली लय मजा घेतली आणि यांची मजा घ्यायची. आता आपल्याला आपला समाज मोठा करायसाठी घेऊन जायचं. मावशावर तुम्हाला एक काम सांगतो तेवढं करा. आता यांच्यावर देऊन ठेवा वीस पंचवीस दिवस, ते तुमच्याच हातात आहेत, यांचे खटके तुमच्या जवळ आहेत. हे जर साहेबाच्या गाडीत बसले की यांना जाऊनच द्यायचं ना, रोज विचारायचं त्यांना कुठं चालले. ते म्हणले साहेब आणि साहेबाचा भया आलाय, तिकडेच राहा म्हणे, इकडे येऊच नको तू. आता त्यांच्या भाकरीच बंद करून टाका. तुम्हाला काय करायचं, मी आहे तुमच्या मागं तुमचा भाऊ म्हणून. तुम्ही आपल्या पोराच्या वाटलं झालंय, आपल्या पोराचं कुठे बघायचं. त्यांचे पोरं गेले मोठे, आता ते गेलेत परदेशात, आपले लागले ऊस तोडायला. आपल्या पोरांच्या लय हाल आहेत, भावनिक होऊ नका नुसतं. निवडणुकीपुरतं गोड बोलतात, कोणी विचारत नाही. आता प्रत्येक मराठ्याच्या हातात कागद दिसत नाही, पॉम्पलेट चिटके हो, कवर चिटकतो त्यांच्या काय माहीत. मी पूर्ण शरीर जाळून घेतलंय तुमच्यासाठी. ज्यांच्याशी कोणी दुश्मनी करू शकत नाही त्यांच्याशी दुश्मनी केली मी या समाजासाठी, फक्त समाज मोठा व्हावा म्हणून. आणि आताही निर्णय मी स्वार्थी जर असतो ना बदलेलच नसतो. म्हणलं असतं पाच पन्नास उभा करा, पडलेच पडले, पण उभा तर करा. मी समाजाचा विचार केला, समाजाला किती त्रास होईल, समाजात दुफळी निर्माण होईल, त्याच्यातून जर पडले तर माझ्या समाजाला नाव ठेवते. सहा कोटी मराठी पाच सुद्धा निवडून नाही आणले. मग रस्त्यावर त्यांना बोलणार, जिवारी लागणारे शब्द टोचून बोलणार आपल्याला, आपला समाज खाली मान घालून चालणार.
सध्याचं अपडेट आम्ही आंतरवाली सराटी आंतरवाली सराटीतल्या प्रत्येक प्रत्येक क्षण आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करतो आहोत.
मग हे नकोच म्हणलं त्यापेक्षा माझ्या समाजात जर मान खाली होणार असली, त्याचा जर अपमान होणार असला तर आपल्या ह्या गोष्टीची गरजच नाही.
पाहतोय आंतरवाली सराटीमध्ये किती इच्छुक उमेदवार आहेत आणि त्या इच्छुक उमेदवारांची यादी आंतरवाली सराटीमध्ये झालेली आपल्याला पाहायला मिळते.
ज्यांना आपला का राजकारण धंदा नाही, कॅन्सल तर कॅन्सल करून टाकलं.
आंतरवाली सराटीतला प्रत्येक क्षण प्रत्येक अपडेट आपल्याला देण्यासाठी आपण पूर्ण लाईव्ह फुटेज आपल्यापर्यंत दाखवत असतो आणि ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत हे फुटेज पोहोचलंय त्या सर्वांनी आंतरवाली
मराठ्यात ताकद आहे बाहेर. महाराष्ट्रातले आडे उभा नांगर धरू शकते ते पुरे पडू शकते जर पडायचं ठरलं. मुलं मुलं मोठे करायचे, मुलाशिवाय गत्यंतर नाही.
आंतरवाली संघामध्ये म्हणजे यादी तयार झालेली आहे.
आपला आधार आपले मुलं आहेत, आपला आधार पक्ष आणि नेता नाहीये.
हे सगळे दृश्य आपल्याला पाहायला मिळणार आहेत आणि पाहतोय संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील आपल्याशी संवाद साधतायत.
तो कधीच आपल्याला आधार द्यायला येणार नाही.
दादांच्या या संवादाच्या माध्यमातून आणि हे सर्व मराठा बांधव आता प्रचंड गर्दी आहे, अनेक इच्छुक त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत.
आपले मुलं आपल्या मुली जितका आधार द्यायला धावून पळणार आहेत आपल्यासाठी, एकही नेता पळणार नाही. तुम्हाला सांगतो, विचारणारे भरपूर आहेत, पण काळजी करणारे फक्त आपले आईबाप असतात.
इच्छुकांचे समर्थक हे आंतरवाली सराटीमध्ये आहेत आणि हे सर्व आंतरवाली सराटीतलं
विचारणारे भरपूर आहेत, चालता चालता मंदिरात बसलं की विचारणार तो काय चाललंय, तो खाय प्याली खुशाली विचारणार, तो ताण आहे म्हणला तरी पुढे निघून जाणार, ते बरं आहे म्हणलं तरी पुढे निघून जाणार.
माध्यमातून करतोय आणि उदय न्यूजच्या या माध्यमातून. विशेष गोष्ट आहे आणि उदय न्यूज या चॅनलला आपण सबस्क्राईब करा, संपूर्ण महाराष्ट्रभर पोहोचवण्यासाठी संपूर्ण आपल्यापर्यंत दाखवण्यासाठी काम करतो आहोत आणि ज्यांच्या ज्यांच्यापर्यंत
पण आपल्याला जेवढा त्रास आहे त्याची काळजी फक्त आपल्या आईबापच करू शकतात, आपला समाजच करू शकतो, दुसरं कोणी नाही करू शकत. त्यामुळे आपण तात्पुरतं बघू नका, आयुष्याचं बघा. मी खरंच सांगतो, एवढी मोठी जनता मागे म्हणल्यावर सहज सीट उभा केली असती. मी अंदाजा घेतला एका जातीवर लढणं सोपं नाही, उगाच लढायचं, पोरं भावनिक असते, ते म्हणणार लढा, परत तीन जागेवर मतदानाची विभागणी होणार, सीटं पडणार, मराठ्यांचे काय हाल होणार हे विचारलं. उदाहरणार्थ मी तुम्हाला जाहीरच सांगतो की मी एक असाही विचार केला, जर उद्या त्याला पडले आणि त्रास जर झाला तर माझ्यासारखे तुमच्यासारखे एक एक दोन दोन महिने दुसऱ्या गावाला पळून जातील, दोन एक महिने तिकडे राहतील, पण माझ्या गरीब मराठे संसार उचलून पुढे जाणार, हे कुठं जातील? त्यांच्या विचारातून आपण निर्णय घेतला की चार पाच तरी जाती एकत्र असल्याशिवाय आपण नाही जिंकू शकत. आणि एका क्षणात आपण निर्णय निर्णायक भूमिका घेतली, आपल्याला नाही लढायचं म्हणून. त्याच्यात समाजही खुश झाला. तुम्ही झालात का नाही? पण थोडेफार रुसले, थोडेफार ते उमेदवार भावी आमदार म्हणलं हजार एक रुसते, याच्या पलीकडे काय होईल? सहा सहा कोटी मराठे, हजार एक रुसले तर रुसले, यांच्यासाठी नको. शंभर दीडशे उभा केले असते, शंभर दीडशेसाठी सहा कोटी मराठ्यांचा अपमान करायचा, वाटोळ करायचं. काही रुसले, काही तसेच आहेत, काही तसेच पांगठुले, एकटंच हिंडत आहे, कुणी याय नाही बी जाय नाही, काही काही माहीत फोटो टाकीते. आता मला म्हणजे फोटो काढायचा, मला काय काढायचं सांगू दे, काढीतच नाही, काय काढीत ते तसंच होतंय. ज्याच्या मला फोटो असेल त्याला पाडून टाका, असं करा, सगळ्यात सोपं. ते आपल्या हातात आहे. ज्याच्यावर मग फोटो असेल का त्याला म्हणायचे पाडायचं चिन्ह आहे, म्हणजे ते खूनच थोडक्यात तुम्हाला ह्या निवडणुकीत. म्हणजे फोटो पाहिल्यावर काही काही मतदान करते, फोटो पाहिलं का म्हणायचं हे डेंजर झोन मध्ये, याला पाडून टाका, कारण ते मतं खायला उभा केलंय. याचा अर्थ काय, कोणाला निवडून आणा म्हणत नाही, जे तुमच्या हिताचं काम करेल. मला शेवटचं एवढं सांगायचं तुम्हाला की छोट्या छोट्या जाती आहेत राज्यात, ते इतकं डोकं लावत्यात, निवडून येणार उमेदवाराला मतदान करतात, त्यांचं पाच वर्ष काम होतं आणि आपलं पूर्ण गाव असून तालुका असून आपलं काम होत नाही. त्याचं कारण वेळेवर आपण भावनिक होतो. बुद्धिवादी आपला मराठा समाज लय बुद्धिवानी, पण वेळेवर होतो भावनिक. इथून पुढे तसं नाही करायचं. जो निवडून येणार आहे ते तुमचे पाच एक वर्ष काम करतो, वरून मी आहे ना, त्यांनी नाही केले की मी घोडे लावा नाही त्याला, मी का ना घोडे लावत असतो. हा, आपल्याला सांगताच येत नाही काही. आणि मी काय शिवाय देतो म्हणजे काय बिघडलो का? समजा आता इथं तुम्ही इतके जण बसले आहात, मी समाजाला मानलंय मायबाप, माझं कुटुंब वाऱ्यावर सोडून मी समाजाला मायबाप मानलेलं आहे. मग जर आता तुमच्या कुटुंबात, तुमच्या या गावात एखाद्याला जर एक मुलगा, दोन मुलं किंवा आई वडील घरात बसले आणि त्याला शिव्या दिल्या आई वडिला मुलगा मुलासमोर, ते मुलगा गप्प बसू शकतो का? आणि मग ते गप्प बसतं म्हणलं ते काय पोरग आहे, आईबापाचा अपमान बघू शकत नाही. तसं सरकारने जर माझ्या समाजाला त्रास दिला तर मी कसा कशा देतो? मग तुमचंच पोरग आहे, ते चुकल्यावर शिव्या देणार ना त्यांना ते. आणि माझ्या शिवाय कामं होत नाही, तुम्हाला खरं सांगतो. हा, इकडून खपा खपा बोललं का तिकडून कचा कचा सह्या करते, गोड बोललं का नुसती येडे घालायला लागले. त्यामुळे गोड बोलत नाही, मी एकदाच फोन लावतो बघ, ते तसं अमुक अमुक होतं ते करा, त्यांनी नाही केलं दुसऱ्या बारी लगेच गोडे लावतो, तिसऱ्या दिवशी कामच. ते काय सर बसलेले तिथं केलं की नाही. बावन्न हजार शिक्षकाचं काम एका शीतच वीस वर्ष पडून होतं, बावन्न हजार शिक्षकाचं. एकदा सांगितलं त्यांना जमलंच नाही, दुसऱ्यापर्यंत जेव्हा घोडे लावले. कारण ते मी का काम केलं तरी एक शिक्षक आणि एक शिक्षिका असे दोघं आले होते, तसे पंधरा वीस जण होते, पण त्यातली एक महिला खूप रडत होती. ती म्हणे मुलीचं लग्न करायचे, तिचे मालक शिक्षक आहेत. आणि म्हणलं मग अडचण काय? ती म्हणे लग्न होतं आणि याला मास्तर म्हणून दिलं आणि याला पगारच नाही आणखी. म्हणलं ही काय खेळ नाही, मला समजून सांगा. म्हणले ते म्हणले टप्पावाडीच्या ज्या शाळा होत्या त्या पगारातच नव्हत्या. त्या माऊलीच्या डोळ्यातलं पाणी बघितलं, मला इतकं वाईट वाटलं, ते इतके हाल चालू आहेत समाजात लोकांचे. त्यांना फोन करून सांगितलं लवकर निर्णय काढा. त्यांनी बैठक लावली आणि तो निर्णय मार्गी काढला, पण अर्धवट ठेवला. तर मागच्या चौदा तारखेला नऊशे कोटी रुपये मंजूर केले, साडेपाच हजार शाळाला मान्यताही दिली आणि बावन्न हजार शिक्षक पगाराला पण लागले. म्हणजे आपण काम करताना सगळं हुशारीने करायचं, असे तर किती का केले असते. मला तुम्हाला एक महत्वाची आठवण करून द्यायची, आरक्षणातलं ताकद आहे. ज्यांना ज्यांना आरक्षण मिळालं ते खूप पुढे गेले. ज्या नेत्यांना आमदारांना आपल्याला आरक्षण मिळवून द्यायला पाहिजे तर त्याची जबाबदारी होती, त्यांनी ते मिळवून दिलं नाही. पण आता आपली जबाबदारी आपल्या खांद्यावर आपण घेतली, आपण ती पुरी पार पाडायची, अर्धवट सोडायचं नाही. माझा समाज लोक म्हणायची एक होत नाही, इतका ताकदीने एक झाला की त्याची तोड नाही राहिली. फक्त तुम्ही राजकारणाच्या नादात एकमेकाच्या अंगावर जाऊ नका. कोणतरी नेता निवडून येणार आणि आपण भांडणं खेळत बसू नका, ते उगं मजा म्हणून आपण हे करायचं.
एक प्रश्न आहे माझा की शाळेमध्ये
पुढच्या काळात मी जी आर काढायला लावणार आहे. मी अध्यादेश त्याचा जी आर काढायला लावणार आहे. आता करून घेताना
सर्टिफिकेट असून देखील नोंदी करून घ्यायला.
नाही घेणार, त्याचा शासन निर्णयच करायला लागतो.
दहावी नंतर बघू असं तसं.
होय, त्याचा शासन निर्णयच करावा लागतो तरच ते होईल. ते माझ्याकडे तक्रार आलेली ती ते मी लवकर करून घेणार आहे. समाजाचे काही काम असू देव, तुम्ही मला खंबीर आहे तर मी तुम्हाला खंबीर आहे, टेन्शन घेऊ नका तुम्ही. मी दणादण अंगावर घेतो कोणाला बी, तुम्ही बी माग आहे. फक्त राजकारण मी काय सांगतो तुम्हाला, मी आता सहज भेटायला आलेलो तुम्हाला तरी सांगून चाललोय, तुम्ही फक्त राजकारण डोक्यात ठेवून मराठ्याच्या आंदोलनात बाहेर पडायचं. हाक मारली की निघायचं. समाज मोठा तुम्हाला दोन तीन वर्षात बघा खूप मोठा होणार आहे. आत्ताच रोज दहा बारा तरी पोरं येते. काल परवाच एक मुलगी आली होती एमबीबीएसला लागली म्हणून, तीनदा हुकली होती. योगायोगानं प्रमाणपत्र निघायला लागली एमबीबीएस. तिच्या आईवडिलाच्या डोळ्यात किती आनंद असेल भयानक. पोरं रोज नोकऱ्याला लागायले. हे टक्का खूप वाढणार आहे आपला. हे पण आपल्याला जिवंत ठेवावं लागणार, ही लढाई जिवंत ठेवावी लागणार. नसता हे लोक पुन्हा विरोध करून कुटाने करून काही वेगळा वेगळा मार्ग काढतील. त्यासाठी आपण एकजूट दिसलो का त्यांचं काही चलत नाही. जसं नारायणगडला चार दिवसापूर्वीच हाक मारली होती, नारायणगडावर लोक बसणार. बऱ्याच जणांना सलाईन लावल्या मुंबईत त्या दिवशी, बऱ्याच जणांना नुसते मराठी आलेच, काहीच केलं नाही. आणखीन करायचंय पुढं, म्हणजे करा म्हणत नाही मी आणखीन समजा, पण ते आपले मी सकाळी ते निघालो ना तेवढीच वाट बघत आहेत. काय सांगत येतं आता, सांगा सांगा, काय सांगा सांगा, तुम्हाला थांबा जरा दम, आपण दमच धरीत नाही. मी कसा दम धरतो, त्याला बोलून देतो, ऐकवतो, काय म्हणतो, मग मागं लागतो. म्हणून ते यशस्वी होत नाहीत माझ्यापाशी. मी फुटत नाही त्यांना, किती पैसे आणून देते मी, ट्रकाने आणून देते तरी मी घेत नाही. त्यांना नाही मी धरत नाही, मी फुटत नाही, काय नाही काय नाही, त्याची काळजी करायचीच गरज नाही कसलीच. म्हणून तर ते वैतागलेत मला. मला मारायचं म्हणते, परत जेलात टाकायचं म्हणते. आता मला जेलात टाकलं ते येडच आहे. मला जेलात टाकलं हे रे सुईच येतोय, त्याने मग सगळं जेल उचलून आणायचं इकडे रिजोरी. बरं, मराठ्या संग डोकं लावायचं एवढं सोपं आहे का ते? आपण एकमेकाला खंबीर आहेत, फक्त आपला हे विचार फुटता कामा. त्या राजकीय स्वार्थापोटी तर त्या दहा वीस जणांच्या स्वार्थापोटी म्हणलं हे राजकारणच नको. त्याच्यापेक्षा आपला समाज एकत्र ठेवायचा आणि लढाई जिवंत ठेवून पुढं अनेक अडचणी आहेत, नुसतं आरक्षण नाही, बांध फोडीत येत, चल चालता मोटरसायकल पेट्रोल काढून घेते, काही बी येलं पुढं.
जे त्याचं मसाड नेते ते त्याचे बैल नेते, कोणाचा मेळ नाही. रातारातचे कापसायचा सुरू होईल परत. प्रश्न लई आहेत, मराठ्यांना जगू देत नाहीत, शेतकऱ्यालाही जगू देत नाही. त्यामुळे आपली एकी जर राहील ना, आपलं कोणीच काही करू शकत नाही. आणि चांगल्या चांगल्या टेन्शन आलं, एक बोलत नाही बरं का मला आता सध्या, ब बसत येत माकडावणे बघत येत नुसते सगळे नेते, काय बोलतो काय नाही. आता मला वाटतं तुमचा मतदारसंघ बदलला वाटतं आता, आता इकडचे टाईट होते ना काही म्हणलं काय बघ बरं. हा तुम्ही गेवरामध्ये येत का? मग ते नाही झोपले आणखी, ते बाहेरच आहेत, मागच आहेत, ते मागच आहेत, चिपकूनच गाडी त्यांची. मग चिपकून राहणाऱ्याला पाडा म्हणत असतो मी, उलट्या खोपडीचा. सरकार म्हणलं आरक्षण देत नसते म्हणलं मग मी घेत असतो. हा ते उलटच असतं आपला कारभार. माझा समाज कसा मोठा होईल यासाठी मी काम करतो. तुम्ही सुद्धा आपला समाज मोठा कसा होईल यासाठी हातातलं काम टाकून दे जायचं, हाक मारली की सगळ्यांनी निघायचं. आणि तुमचा युवा म्हणून असतोय संघ कुंकड गेला रे आहे का, रोज त्या संघ दांडकत असतं ते असं काय जरा ते खाली ठुतत नाही की ती गाडी वरगडून पडून ती एक आमचा काशी डीजे एक आणखीन तो हे कुठे गेला रुद्रा, ते आपला उदय, ते सगळ्यांचे फजिती, पण समाजासाठी हल्ले नाहीत आणखी. हे ती चाळीस जणांची अशी टीमच यांची, हलतच नाही ते. मला काही देश घरचे काढून द्यायचे, मला तर दिले काढून, आणि माझ्या संग तशीच टोळी सगळी, सगळे घरचे कादारलेले कादारलेले कादार कादारायचं नाही तर काय करीत नाही, कामच करीत नाही ते तिकडे आपल्याकडे माल तसलाच आहे सगळा, सगळे कोण हुकून हुकून आल्या सगळं माझ मी ठोकलेलो आहे. मला नेते बी म्हणते ते चौथी नापास काही म्हणतात मला, बरं चौथी नापास का असा ना मी आहे मराठ्याला आरक्षण दिलं नाही. आणि मग काय वर अरे नऊ वाजले काय, नऊ वाजता लय मेळ होतो बऱ्याच जणांचा, नऊच्या पुढचा कार्यक्रमच वेगळा असतो. असे पाया तुडीच्यात मग फोटो काढून मलाच घोडे लावितो, त्यांनी टाकलेले असते का ते त्याच्यात चालेल. आमच्याकडे एक अर्ज आलता बघा मध्ये साडेबारा वाजता रातची, त्याच्यात टाकल्यावर ध्यानात आला आपण उमेदवारीच नाही मागितली. घरी गेलो फाईल घेऊन आलो, दुसरीच घेऊन आलो. आणि त्याला म्हणलं दादा ही फाईल नाही, मला म्हणतो नीट वाचव तिची एक. त्याच्या कुठं नाही लागू म्हणलं आता जाऊ दे बाबा, तर ती तर ती दारू पिऊ नका, दोन तीन कामं करा मराठी, आपल्या लेकराला आयुष्याचं आरक्षण द्या आणि व्यसनापासून लांब जा, तुमची प्रगती कोणीच रोखत.
फक्त दारू पिऊ नका. बाकी आता मुलगा म्हणून बाकी सांभाळायला मी आहे. सगळे संकट मी अंगावर घेतो तुमचे. फक्त व्यसनापासून लांब जा, बांध टोकरायचे कमी करा, बांधच उकरू नका. दोन दोन तीन तीन फूट सोडून द्या नका, मरायला लागले का दिवसभर इकडे तिकडे हिंडत टपऱ्यावर गोवा खाय पोळ्या खाय, तिसरा बारा खुरपं घेऊन जातो बाण टोकरीत बसलं काय टोकरी रे. ते बांध टोकरायचं कमी करा. हे पंधरा महिने झाले आंदोलन सुरू आहे, चौदा पंधरा एक बी केस नाही बांधाचे आता सध्या मराठीचे महाराष्ट्रात भांडणच पण झाले. फक्त ते दारू आता लय वाढून बघा या पंधरा दिवसात, ती जरा कमी करा. अर्धी याची घी अर्धी त्याची घी, कोणाची घेऊ नका, का उपाशी मारा घरी पंधरा दिवसांत काय फरक नाही पडत तुम्हाला. पण कोणाच्या दारू फारू हात लावू नका, उगाच उग समाज वायाला जाईन असं काम नका करू. आपण आरक्षण कशाला मागतोय? समाज मोठा व्हावा म्हणून. फक्त त्याच्यापासून लांब जा. आपली इतकी भयानक शक्ती आहे, चांगल्या चांगल्याला फरका पडतो. नुसते जमले तरी बी काहीच करीत नाहीत मराठी आपले, नुसते जमत येत तरी पुढचे ते इंडिकेटर लावते. मी आत्ताच उदाहरण सांगतो तुम्हाला, कालच परवाच मी सांगितलं आम्हाला नाही निवडणूक लढायची. जे आपल्या विरोधात टाईट होते का ते असे गुणगे मिळगे झाले, कसले म्हणून असे कसले वेगळेच झाले, त्यांना काही सुचना. आता काय करावं, सगळ्याला फोडून टाकलं त्यांना लोकांनी. आपली जात पुढे फुटत, आपली आणखीन टाईटच आहे, वाट बघत आणि ते वाट बघत आहे काय करतंय काय नाही, काय करतंय काय नाही. एकदा तीन तारखेवर मी त्यांना सलाईनवर ठेवलं, त्याच्या आधी बी लढायचं का नाही लढायचं का नाही असं करता करता दोन एक महिने त्याच्यातच गेले. त्यांनी यादीच उशीर टाकली, भीती भीती म्हणजे भीतीपोटी. आता त्यांना लोड यायला लागलाय, काय म्हणतंय शेवटच्या क्षणाला काय नाही. ते काही होईल, राजकारण डोक्यात ठेवू नका, संभ्रमात बी राहू नका. सांगितला नाही निर्णय सांगितलाय ते सांगणं होईल नाही होईल, तुमच्या हिताच्या गोष्टी करा. बॉन्ड घ्या किंवा तुमच्या मागण्याच्या बाबत असेल तिकडे करा. आता त्या बॉन्डचं एक वेगळंच लफडं झालं. मी मग एकच शब्द धरते, ते लोक लय इतके हुशार आहेत ना, बाकीचं मग काहीच नाही ऐकलं भाषण त्यांनी, तेवढंच ऐकलं. मी म्हणलो जो बॉन्ड देईन व्हिडिओ व्हिडिओग्राफी देईन त्याला मतदान करा, जे कवा त्याला मतदानच पडणार नाही तेच बॉन्ड घेऊन यायला लागले. लोक नमुनेबाजच येतो, ते आता तू मतदानच पडणार नाही तुला, तू बॉन्ड काय लावला? ते मला तुम्हीच म्हणले बॉन्ड द्या. म्हणजे इथपर्यंत काहीच सुरू आहे. त्यामुळं सध्याच्याला आपण कोणाला बॉन्ड आणू नको म्हणलं आणि काही जेव्हा पाठिंबा द्यायचा तेव्हा बघू, ज्याला पाठिंबा द्यायचा म्हणून मतदारसंघातले मराठी त्याचा बॉन्ड घेता येईल. आता कोणी उठायले आणि बॉन्डच घेऊन यायले तिकडे आंतरवाली, दुसरं काहीच काम नाही करत, प्रचार नाही काही नाही. त्याला म्हणलं चिन्ह काय तो, आयला मला ध्यानातच नाही. म्हणजे बघा आता म्हणजे उमेदवार तू, बॉन्ड द्यायला आला मला, आणि तो चिन्ह तुला ध्यानात नाही.
आणि मग हे म्हणजे असं सुद्धा बुद्धीचा आपण वापर करावा लागेल की काही अपक्ष यासाठी उभा राहिले ते नुसते मतदानच खायला. राजकारणाचा संभ्रम ठेवू नका. क्लिअर या जेजुरी गावातून महाराष्ट्रातल्या मराठ्यांना सुद्धा सांगतो, आपण चॅनलच्या माध्यमातून सगळे बघताय, तुम्हाला सांगतो संभ्रमात राहू नका. ते पुढं काय व्हायचं असेल ते होईल, पाडापाडी होईल, नाही तर नका का होईना, ते पुढचा निर्णय शेवटच्या टप्प्यात काय असेल बघू. पण लढा फक्त डोक्यात ठेवा, लढा जिवंत ठेवायचा आहे. मराठ्याच्या शक्तीच्या पुढं कोणाची शक्ती चालत नाही. त्यामुळं आपण आपल्या लढावर ठाम राहा. आपल्या आपल्या गावात जरी मिळालं असलं तर आपल्या पाहुण्याला मिळायचं, आपल्या मामाला मिळायचं, आपल्या मावशीला मिळालं पाहिजे, आपल्या मेवण्यांना मिळालं पाहिजे, आपल्या तिकडे दिलेल्या बहिणीला मिळालं पाहिजे. हे नातेगोते आपल्या राज्यभर आहेत, सगळ्यांसाठी आपल्याला लढायचं. आपल्याला मिळालं म्हणजे आपण शांत बसू नका, नाही तर तुम्ही म्हणता आमचं भागलं जाय तिकडं, आता तू तुकडं उद्योग आणि तू तुकडं बघ तिकडं, आणि मी बसायचं तुमच्या जेव्हा आंदोलनात तिकडं, मला असं कुठे त्यांना एकट्याला मग तुम्ही सगळे सोबत नक्की राहता का? हा, मी तर कोणीच नाही आणला, मी असं घायल करतो, तुम्ही काहीच करू नका. ते बघा ना येते तुम्ही हा सुद्धा म्हणा, तुमच्या टीव्हीत नाही काय तुमच्या गावात, मग काय बघा? आणि रोज मोबाईलवर एक पोस्ट टाकी जा आपल्या आरक्षणाची. हा, मराठ्यांनी जागे राहा, आरक्षणाच्या लढ्यासाठी या. रोज मोबाईल कशाला आहे? आपल्या समाजाच्या हिताचा त्यासाठी वापर करा ना. एखादा दिवसभर काय बघायचं ते बघा, तर तेवढी एखादी पोस्ट टाकली, आपला लढा जिवंत राहतो. समाजाला वाटतं सगळा समाज जागा आहे. तुम्ही थंड पडले की वाटतं बंद पडलं का काय मग? तुम्ही एक मिनिटं सुद्धा लागत नाही पोस्ट टाकायला, एक मिनिट. काही काहीच्या मोबाईल जर चेक केले ना पोस्टच नाही. आणि तीन वाजता तीन पाठ तीन वाजेपर्यंत ऑनलाईन तू करतो काय? पाठ तीन वाजता ऑनलाईन आहे, तू ऑनलाईन दिसतो आणि तू पोस्ट कसं टाकीत नाही? आंदोलनात तर रोज आमच्यापाशी बसून येतो. म्हणजे आपण आपला वेळ सुद्धा काही समाजासाठी केला पाहिजे. आपण आपला समाज जागा ठेवा आणि एकमेकाच्या मदतीला जायचा. वाद झाला असला तरी, एकमेकाचं तोंड बघत नसला तरी मदतीला जायचं, बोलू नका पण मदतीला जात जा एकमेकाच्या. आपल्यावर लय जळायला लागलेत लोक आपण एक झाल्यापासून. त्यांना तुम्हाला मांडीला मांडी लावलेलं बघायचं नाही, त्यांना ते खपतच नाही. आणि आता चांगले चांगले लोक जवळपास सतराशे ते अठराशे कुटुंब असे होते या राज्यात की ते पंचवीस वीस वर्षापासून तोंड बघत नव्हते एकमेकात. मी एका ताटात जेवायला बसले त्यांना सगळ्यांना. आपल्या आपल्या आपल्याला शक्ती वायाला घालायची नाही, कोणाच्या वाटा जायचं नाही आणि कोणाला अजिबात घ्यायचं नाही, कोणाला पाय लावायचं आपल्याला.